पाहू शकता तुम्ही इकडे खारमध्ये कशी एकदम सजावट वगैरे चालू आहे देवींच्या मंडळांची. तर आता नवरात्र बसतायत, उत्सव एकदम जोरात जोरात साजरा केला जातो महाराष्ट्रामध्ये नवरात्रीचा. पास
ए म्हण्या, अरे तिथं भांडे घासायला लागतील माझ्याकडे.
बोलायच्या बाबतीत समोरचा कोण आहे काहीच घेणं देणं नाही, जे येते खरं खरं बोलून मोकळं व्हायचं. Hello guys, welcome back to my new vlog. तर चला, तर आज व्लॉग बाहेरूनच चालू केला आहे, कारण की आपल्याला थोडासा पण वेळ नव्हता. मस्त तयार वगैरे झालो, आता डायरेक्ट जायचं आपल्याला कॉलेज. आता कॉलेजला जातो लवकर, लेक्चर चालू व्हायला फक्त अर्धाच तास आहे आणि काय आपल्याकडे पण टाईम नाही आहे. पटापट जातो, लोकल ट्रेन पकडतो आणि मग कॉलेजला जाऊ. खूप सारा टाईम होऊन गेला आपल्याला उठायला पण. आधी उठलेलो नऊ वाजता, वापस झोपून गेलो आणि डायरेक्ट उठलो अकरा वाजता. अर्धाच तासात रेडी वगैरे होऊन आलोय बाहेर. तर जातो direct local station, Churchgate local station.
Next station, Mumbai Central.
Finally आता गाडीमध्ये बसलो आणि खूप फास्ट फास्ट आलो. बघू शकता तुम्ही, पूर्ण गाडी रिकामीच आहे. लवकरात लवकर लोकल स्टेशन पोहोचण्यासाठी खूप धावपळ केली आणि फायनली आपण गाडीमध्ये बसलोय. आता लवकरात लवकर फक्त बांद्राला जायला पाहिजे. आणि तसं पण आता आपलं जे लेक्चर होतं बारा वाजेचं, जे पोस्टपोन झालं एक वाजता, तेवढंच आपल्याला वेळ भेटला आरामात जायला. आता काही टेन्शन नाही. पण तुम्हाला आता एक दाखवेल मी जस्ट. आता तुम्ही चर्चगेटवरून निघाली गाडी, कोणीच नाही, बघू शकता तुम्ही, पूर्ण खाली आहे. आणि तुम्हाला दादर आल्यावर दाखवतो गाडीमध्ये गर्दी किती असते. मेन म्हणजे विरार फास्ट आहे ना, विरार फास्टला बहुतेक लोकांची गर्दी असायलाच पाहिजे. दाखवतो तुम्हाला दादरला आला की. मला स्वतःला दादरला उभं राहून जावं लागतं आणि दरवाजाजवळ जाऊन उभं राहावं लागतं, कारण की नेक्स्ट स्टेशन जे असतं ते बांद्रा असतं. हा, बांद्राला मग उतरावं लागतं ना. बांद्राला जर आपण थोडं बसून राहिलो आणि वेळेवर म्हणजे उठायला नाही भेटलं ना, तर मग बस आपण डायरेक्ट नेक्स्ट स्टेशनला जाऊ. पाहू शकता तुम्ही, पूर्ण पूर्ण ट्रेनचा डब्बा रिकामा आहे. फक्त दादर आल्यानंतर पाहू शकता तुम्ही, दादर याचा बरोबर पूर्ण भरून जाईल. बाकीची गर्दी मुं- मुंबई सेंट्रलला चढली होती.
अगला स्टेशन.
आता मी या साईडला आलो. अरे गर्दी कमी आहे आज, बरं आहे बरं आहे बरं आहे. चला बसून जाऊ शकतो आपण आज, गर्दी कमी असल्यामुळे. फायनली बांद्रा स्टेशन पोहोचलो. चला आता जातो, मस्त रिक्षा पकडतो, रिक्षाने लगेच कॉलेजला पोहोचतो. आपण वेळेवर पोहोचतो आज, काय टेन्शन नाही. आपण जाऊ एखाद्या वेळेस बँडस्टँड वगैरे तिकडच्या साईडला, बांद्रा वेस्टला. मागच्या वेळेस आपण तो ब्लॉग शूट केला, आता खूप दिवस झाले. आज जर प्लॅन झाला तर जाऊ मुलांसोबत. सॉरी, चला लवकर जातो कॉलेजला. Government polytechnic Mumbai.
समझ रहे हो? समझ रहे हो आप? समझ रहे हो ना?
चला विद्यार्थी येत आहेत आता कॉलेजला, आपण पण आलोय, मस्त जाऊ लेक्चर अटेंड करू.
थेरी करायची काही येणार नाही.
अरे भाई आमचा सी आर आला बा, तुम्हाला दाखवला आणि मागच्या व्हिडिओत बोललेलो सी आर आमचा एकदम भारी वाटला.
वरती सेकंड फ्लोअरला असेल, नाही तर फर्स्ट फ्लोअरला असेल लायब्ररीला.
चलो भाई चलो.
तुला माहित पाहिजे. अरे चल ना भाई, बघू ना. अरे ते कुठे येतो
करे लेक्चर किती वेळ होणार?
होईल ना एक दोन तास. अरे इथून कुठे चाललास? किती जायचं?
एक दोन तास.
त्यापेक्षा जास्त.
वा हे कॉलेज रे हो, इग्नोर करा एक प्लेस.
शुद्ध कॉलेज आहे, ऍडमिशन.
भाई हे कॉलेज कधी सुधारतंय काय माहित, पूर्ण अंडर कन्स्ट्रक्शन आहे. चुकून पण ऍडमिशन नका घेऊ. डेंजर या डिझाईनचा काहीतरी अर्थ आहे. या कॉलेजमध्ये ऍडमिशन घेऊच नका, कारण की या कॉलेजमध्ये ऍडमिशन घेणं सग- सगळ्यात मोठं डेंजर आहे.
चला आता जस्ट लेक्चर वगैरे केलं तर नाही, लेक्चर वगैरेला खूप वेळ आहे अजून. आता मी आणि पृथ्व्या, साहिल चाललंय आता मस्त मेसमध्ये, कॅन्टीनमध्ये जेवण वगैरे बघू, असलं तर करू, नाही तर मग वापस लेक्चर्स वगैरे कंटिन्यू. तर चला आता जातोय मस्त इडली वडा खायला. पृथ्वीची आवडती गोष्ट आहे. पृथ्वी कुठे भेटतं पण ते पुढे आहे का मागे अजून? एरिया हे आहे खार. ऊन पडलंय जोऱ्याचं. का रे लेक्चरला थांबला होता ना तू? जाऊ दे.
बारा लेक्चर आहे बोलतोय आणि एकला.
आणि त्यात एकला बोलवला आणि त्यात अजून पण येत नाही आणि तो चार वाजले सगळे सोडणार. नम्रता मला पण भीती वाटते तुला सांगायला का सीएनचा नका टाकू ना, ते सांगत नाही. ते सांगितला मॅम सी एनचा टाकलाय, त्या सरना सांगा पुढच्या वेळेस नका टाकू.
अरे भाई
अरे यांचे येत नाही ना.
फुल फुल एकदम फुल एकदम रॉकेट आहे रे दोघं. बोलायच्या बाबतीत समोरचा कोण आहे काहीच घेणं नाही, जे येते खरं खरं बोलून मोकळं व्हायचं.
अरे त्या कॉलेज कॉलेजची वेबसाईट कोण हॅक केली की बरं?
ते नाही
बोलते तूच केलाय, तूच केलाय. आता मला काही येत नाही, तुम्ही काही शिकवलं नाही फर्स्ट इयर पासून, मी हॅक केली.
पाहू शकता तुम्ही इकडे खारमध्ये कशी एकदम सजावट वगैरे चालू आहे देवींच्या मंडळांची. तर आता नवरात्र बसतायत, उत्सव एकदम जोऱ्यात जोऱ्यात साजरा केला जातो महाराष्ट्रामध्ये नवरात्रीचा. पाहू शकता तुम्ही खूप साऱ्या ठिकाणी अशी मंडळ आहेत जागोजागी, सगळीकडे साज सजावट चालू आहे. चला भाई आता जाऊ मस्त इडली वडा खाऊ. डायरेक्ट जातो आता रूमकडे. जायचा होता प्लॅन एका ठिकाणी जाऊ असं वाटलं होतं फिरायला, बँड स्टँड वगैरे, पण कॅन्सल केला मुलांनी. जाऊ दे आणि काय जायचं आज, ऊन पण पडलंय खूप, जाऊ एकाच दिवशी.
का
खायला.
मेस मधला ताट वरती नाही आणलं ना, कालच या झालं कालच.
चला भाई पोचलो वड्यावाल्याकडे. अण्णा वडा इडली सांबार कोणाला खायची रे भाऊ? काय रे हे?
हा ना,
बँक सर्व्हर
हं?
सर्व्हर डाऊन आहे, कॅश नाही माझ्याकडे.
सर्व्हर डाऊन कॅश करू.
चला भाई खाऊ आपण आता वडा वगैरे आणि जाऊ मग लोकल. इकडनं किती दूर आहे लोकल? खार पाच.
ए म्हण्या, अरे तिथं भांडे घासायला लागतील, माझ्याकडे ऑनलाईन सर्व्हर डाऊन आहे.
तू घे ना तीन प्लेट तर घे, तीन प्लेट तर घे.
कॅश आहेत ना? कॅश आहेत ना?
काय करावं लागेल पाहू ना आपण पुढे.
अरे सर्व्हर डाऊन आहे, बेंचत भांडे घासायला लागतील.
कॅश एवढं.
घे ना तीन प्लेट तर घे. घे रे, घे ना.
हा,
इडली घे ना, इडली.
ते काय काय घ्यायचं बघ ना.
तू बघ काय घ्यायचं, मी तर वडा घेतोय.
मुझे इडली वडा मिक्स, एक इडली वडा मिक्स दे प्लेट. हा हा
ते काय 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 बोलतात त्याला?
तो वडावाला तो मुझे ये दोनों वडा मिक्स.
मेरे को वही दो.
ठीक आहे, चालेल.
तुला काय पाहिजे ते वाले? वो वाला वडा है एक प्लेट, एक प्लेट ना पूर्ण, और मुझे वो मिक्स चाहिए दोनों. चलो भाई, घेऊ आपण. हा, दोनों मिक्स.
बस.
<laughs> चला भाऊ, आता खाऊ, बघू कसं लागतंय. चांगलं आहे का? <laughs>
हॉस्टेलपेक्षा तर बरं आहे, खरं सांगतो.
तू एका दिवशी ये माझ्या रूमकडे, आपण तिकडे बघ एक नंबर भेटतो, तिकडे खाऊ. चला आता खातो. चला आता आलोय मस्त खार स्टेशन, इकडनं चढतो, जातो आता रूमवर. हे जातील त्यांच्या त्यांच्या हॉस्टेलला, आपण जाऊया आता आपल्या रूमवर. चलो भाई, अपनी तो रेल्वे आ गई. चल पृथ्वी, चल ना, चल ना. साहिल आणि पृथ्वी आता जातील कांदिवली. ए गप जा, घरी जाय. चलो भाई, आता आपा काय करतो, गुप गमान घरीच थांब, काही येऊ नको. चल बाय. चलो भाई, जस्ट आलोय चर्चगेट पोचलो. मूवीज थिएटरमध्ये कोणता पिक्चर लागला आहे? Jolly L L B three. चला जातो आता रूमवर, करतो रेस्ट. चला जातो आता रूमवर, कॉलेजवरनं आलोय, खूप थकलोय, आराम करतो, भेटू आपण संध्याकाळी.
Two hours later.
चला आता घेतलंय पार्सल, जाऊ आता रूमवर, तर जेवण करू आणि झोपू. तर मित्रांनो आता जेवण वगैरे पण झालंय आणि आजचा हा व्लॉग आपण इथेच थांबवतोय. तर व्हिडिओ जर नक्की आवडला असेल तर लाईक, कमेंट, शेअर जरूर करा आणि चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब केल्याशिवाय जाऊ नका आणि सोबतच बेल आयकॉन पण दाबून द्या, जेणेकरून माझे नवीन नवीन व्लॉग, डेलीचे व्लॉग तुमच्यापर्यंत पोहोचत जातील आणि त्यांची नोटिफिकेशन सीधी तुम्हाला येत असेल. ठीक आहे, I hope you guys enjoy this video. See you till the next time. Bye.